मराठा सोयरीक संस्थेच्या माध्यमातून अशोक पांडुरंग कुटे आणि जयश्री कुटे या दाम्पत्यानं सामाजिक बांधिलकी म्हणून आत्तापर्यंत 5000पेक्षा जास्त लग्न जमवले आहेत. 93 मोफत वधूवर मेळावे त्यांनी घेतले आहेत. ही गोष्ट अतिशय कौतुकाची असून हे उद्गार महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मराठा सोयरीक संस्थेच्या 93व्या मोफत मराठा वधूवर परिचय मेळाव्याप्रसंगी आज काढले. नुकत्याच अखंड मराठा समाज, Nashik जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज आणि मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं Nashik शहरामध्ये रावसाहेब थोरात सभागृहामध्ये संस्थेचा 93वा मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा अभूतपूर्व गर्दीमध्ये पार पडला. लोकांनी लग्न जमवताना, स्थळ बघताना अपेक्षा कमी कराव्यात, त्याचबरोबर लग्न कमी खर्चात करावं, सामुदायिक विवाह सोहळ्यांमध्ये सहभाग वाढवावा असं आवाहन अशोक कुटे यांनी यावेळी केलं. या वधूवर मेळाव्यासाठी मराठा सोयरीक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पांडुरंग कुटे, विकास भागवत, योगेश नाटकर पाटील, डी.जी. पाटील, संस्थेच्या संचालिका आणि सहाय्यक कृषी अधिकारी जयश्री अशोक कुटे, ज्ञानेश्वर कवडे, शरद जगताप, डॉक्टर संजय कुमार गायधनी, चंद्रभान काशीनाथ मते, शिवाजी हंडोरे, राजाराम मुंगसे, डॉक्टर प्रतापराव कोठावळे, धनंजय घोरपडे आणि मराठा महासंघाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या वधूवर मेळाव्याचे सुंदर असं सूत्रसंचालन त्रिलोक भामरे आणि रितू गाडेकर यांनी केलं. या मोफत वधूवर मेळाव्यामध्ये 304 मुलांची आणि 114 मुलींची नाव नोंदणी झाली. एकूण 2500 लोक मेळाव्यासाठी उपस्थित होते. अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून वधूवर पालक मोठ्या उत्साहानं उपस्थित होते. वधूवरांनी स्वतः स्टेजवर येऊन परिचय दिला. आजच्या मेळाव्यातून 30पेक्षा जास्त लग्न जमण्याचा अंदाज डी.जी. पाटील आणि योगेश पाटील यांनी व्यक्त केला आहे. यापुढील मोफत वधूवर मेळावा हा पुणे जिल्ह्यात राजगुरुनगर खेड या ठिकाणी रविवारी 9 फेब्रुवारी 2025ला असून त्यासाठी अधिक माहिती 9447785910 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. ज्या शेतकरी मुलांचे लग्न जमतच नाही अशी मुलं एकल म्हणजे विधवा महिलेसोबत लग्न करायला आम्ही तयार केले आहेत. त्याचबरोबर संस्थेमार्फत 6 लग्न लावलेले असून फक्त शासन स्तरावर अशा लग्नांसाठी प्रोत्साहन मिळावं, या एकल महिलांना प्रोत्साहनपर अनुदान मिळावं अशी मागणी अशोक कुटे यांनी केली आहे. त्यावर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी संमती दाखवली असून लवकरच यावर योग्य तो विचार करून शासन स्तरावर अभ्यास बैठक बोलवण्यात येईल असं कृषीमंत्र्यांनी आश्वासन दिलंय.
कुटुंबियांनी या ठिकाणी उचललेलं आहे. प्रपंच हा नवरा बायकोशिवाय पुढे जात नाही.
आणि दोघांचं स्वभाव जुळणं, दोघांचे मन जुळणं ही तशी आता काळाची गरज या ठिकाणी राहिलेली आहे. पूर्वीच्या काळी जवळपास माझ्या लग्नापर्यंत मुलामुलींचे बोलणं कधी व्हायचे नाही. आई वडिलांनी सुचवलेला मुलगा, आई वडिलांनी सुचवलेली मुलगी यांच्याशीच आपले लग्न या ठिकाणी व्हायचे. आणि लग्न झाल्यानंतर प्रत्येक कुटुंबामध्ये एक संस्कार असायचा की घरच्यांनी पाहिलं म्हटल्यानंतर काही कमी जास्त असेल, गुणदुणा असेल तर ते सर्व बाजूला ठेवून एक मतानं प्रपंच यशस्वी कसा करता येईल अशा विचारांना, अशा रूढीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये प्रपंच उभे राहिले. काळ बदलला, परिस्थिती बदलली, मुलं सुशिक्षित झाली, मुलं सुशिक्षित झाल्या, कुटुंबाच्या अडचणी वाढत चालल्या, शेतकरी मुलांसाठी मुली उपलब्ध होत नाही, मुली मिळत नाही.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी अशोक पांडुरंग कुटे, संस्थापक अध्यक्ष, मराठा सोयरीक संस्था व मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, प्राथमिक शिक्षक आहे. आज आम्ही Nashik शहरामध्ये Nashik जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज, अखंड मराठा समाज व मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 93वा मोफत मराठा वधूवर परिचय मेळावा आज या ठिकाणी घेण्यात आला आणि या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब हे उपस्थित होते. या मेळाव्यानिमित्त मी त्यांना दोन महत्त्वाच्या मागण्या साहेबांकडे या ठिकाणी केल्या. त्यापैकी पहिली मागणी म्हणजे ज्या शेतकरी मुलांचे लग्न जमतच नाहीत अशा मुलांनी एकल म्हणजे विधवा महिलांसोबत लग्न करावे आणि शासनाने अशा लग्नास प्रोत्साहन द्यावे, ही मागणी मी त्यामध्ये मांडलेली आहे. कारण की आम्ही एकल महिलांसाठी समाजामध्ये काम करतो. एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 1,17,000 महिला या विधवा, घटस्फोटित व परित्यक्ता आहेत आणि यामध्ये 40 वयाच्या आतील महिलांची संख्या खूप आहे. मग अशा महिलांना आम्ही लग्न करण्यासाठी तयार करत आहोत आणि ज्या शेतकरी मुलांची लग्न जमतच नाहीत अशा शेतकरी 6 मुलांची आम्ही फ्रेश मराठा मुलांची लग्न आम्ही एकल महिलांसोबत लावलेले आहेत. परंतु या ठिकाणी शासनाचं प्रोत्साहन खूप गरजेचं आहे आणि या ठिकाणी कोकाटे साहेबांनी तत्वतः आपल्या या विचार मंचावर मराठा सोयरीक संस्थेच्या स्टेजवर त्यांनी मागणी मान्य केलेली आहे आणि कोकाटे साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिले की लवकरच शासनासोबत तुम्हाला मीटिंग घेण्यास वेळ दिला जाईल आणि आपण तुमच्या मागणीचा निश्चितच विचार करू, असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तशीच आम्ही दुसरी मागणी त्यांना ही मांडलेली आहे की जर एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 1,17,000 महिला विधवा घटस्फोटित असतील तर राज्यामध्ये किमान 30 लाख महिला सापडतील. म्हणून या महिलांचा पूर्ण राज्याचा सर्वे करावा आणि सर्वे केल्यानंतर या महिलांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं, याबाबत देखील आपण कृपया बैठक आयोजित करावी अशी देखील आम्ही मागणी मांडलेली आहे. तर शासन म्हणाले, कोकाटे साहेबांनी ते देखील आम्हाला आश्वासन दिले की दुसऱ्या मागणीसाठी देखील आम्ही तुमची लवकरच बैठक आयोजित करू असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. तर आजच्या या मेळाव्यासाठी आम्हाला अनेक संयोजक मंडळींचं या ठिकाणी बहुमोल सहकार्य लाभले. विशेषतः Nashik जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे मी ठाकरे साहेबांचे विशेष आभार मानतो. त्यांनी आम्हाला मोफत हॉल दिला आणि आपला दुसरा मेळावा हा पुणे जिल्ह्यात राजगुरुनगर या ठिकाणी येत्या रविवारी 9 फेब्रुवारी रोजी दुसरा मेळावा आहे. आपण जरूर उपस्थित राहावं आणि आपल्या संस्थेचं कार्यालय Nashik रोड या ठिकाणी मुक्तिधाम मंदिराजवळ आपल्या संस्थेचं कार्यालय आहे. संस्थेचा नंबर आहे 8453902222. इच्छुकांनी संपर्क साधावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.